जर आपल्याला विशिष्ट प्रकारचे बाय लीड सर्च करायचे असतील, तर आपण मल्टिपल फिल्टर्स जसे की location, category, order value, lead type, buyer type लावून त्या बायलीड्सना शोधता. हे तर खूप टाइम कन्झ्युमिंग असते, स्पेशली तेव्हा जेव्हा आपल्याला प्रत्येक वेळी सेम फिल्टर्स अप्लाय करायचे असतात. परंतु आपण या मल्टिपल बायलीड फिल्टर्सना अप्लाय आणि सेव्ह करून आपण एक आपला फिल्टर देखील तयार करू शकता. यामुळे प्रत्येक वेळी मल्टिपल फिल्टर लावण्याची गरज लागणार नाही आणि आपण आपल्या बायलीड्सना इझिली आणि क्विकली ॲक्सेस करू शकाल. उदाहरणार्थ, जर आपण डिझायनर कुर्तीजच्या बिझनेसमध्ये डील करत असाल आणि नोएडा सिटीच्या डिझायनर कुर्तीजच्या बायलीड्स आपल्या बिझनेससाठी खूप महत्त्वाच्या असतील, तर आपण बायलीड्समध्ये जाऊन लोकेशन फिल्टरमध्ये नोएडा सिलेक्ट कराल आणि कॅटेगरीज प्रॉडक्ट्स फिल्टरमध्ये डिझायनर कुर्तीज सिलेक्ट कराल. आपण आपल्या हिशेबाने अजून काही फिल्टर्स लावू शकता, जसे की ऑर्डर व्हॅल्यू, लीड टाईप किंवा बायर टाईप. मग त्यानंतर आपण सेव्ह फिल्टर बटणावर क्लिक कराल. आपल्याला आपल्या फिल्टरचे नाव ॲड करून सेव्हवर क्लिक करावे लागेल आणि हा फिल्टर सेव्ह होईल. आणि जितके काही फिल्टर्स आपण सेव्ह केले आहेत, ते तुम्हाला राईट साईडला सेव्ह फिल्टर ऑप्शनच्या खाली दिसतील. यामुळे आपल्याला प्रत्येक वेळी बायलीड सर्च करताना सर्व फिल्टर पुन्हा अप्लाय करण्याची गरज पडणार नाही. आपण केवळ त्या नवीन सेव्ह फिल्टरवर क्लिक करून त्याच्याशी रिलेटेड बायलीड्स पाहू शकता. तर अशा प्रकारे आपण आपल्या बायलीड्सच्या फिल्टरला इझिली सेव्ह करून बायलीड सहजपणे सर्च करू शकता.